नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग ही आहे. यामधील पात्र प्रेक्षकांना खूप आवडत आहेत, त्यामुळे ही मालिका प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. मालिकेमध्ये सध्या आपल्याला दामिनी आणि अर्जुनचा कोर्ट ड्रामा पाहायला मिळत आहे. मात्र असं असताना प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच या मालिकेतून अर्जुनने नुकतंच ब्रेक घेतल्याचे कळत आहे. मालिकेतून ब्रेक घेऊन तो सध्या देवदर्शनासाठी जात आहे. नुकताच अर्जुन म्हणजे अभिनेता भानुशाली हा आहे. नुकतंच अमित भानुशालीने सोशल मीडियावर त्यांचे काही फोटो शेअर केले आहेत. त्यांच्या कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलं आहे की मध्य प्रदेशमध्ये म्हणजे इंदोर सिटीमध्ये जात आहे. यानंतर त्यांनी इंदोरला जाऊन महादेवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या महाकालेश्वर या ठिकाणचे दर्शन घेतले आहे. याचा फोटोसुद्धा त्यांनी त्यांच्या चाहत्यासाठी शेअर केला आहे. या निमित्ताने अर्जुन देवदर्शनासाठी गेलेला पाहायला मिळत आहे. तर या कारणामुळे अर्जुनने एक्झिट घेतली असावी अशी माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, सायली अर्जुन या पात्राबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.